आदरणीय अटल बिहारी वाजपेयी साहेब असतील, आदरणीय लालकृष्ण अडवाणी साहेब असतील आणि आदरणीय प्रमोदजी महाजन साहेब असतील आणि आमचे वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी या भारतीय जनता पार्टी शिवसेना हा महायुतीचा महायुती ही वर्षानुवर्ष या युतीच्या माध्यमातून आपण काम करत आहोत. केंद्रामध्ये पण महायुतीची सत्ता आहे, राज्यामध्ये पण महायुतीची सत्ता आहे आणि मग ते असून सुद्धा राज्यामध्ये ठरलेलं असून सुद्धा आज आमच्या एका कार्यकर्त्याचा प्रवेश घेण्यात आलेला आहे. आज आमच्याही शिवसेना पक्षाकडे भरपूर अशी लाईन आहे, मी ती डिक्लेअर पण करू शकतो कोण कोण येणार आहेत आपल्याकडे, पण आम्ही एकदा दिलेला शब्द हा कधी न मोडणारा शिवसैनिक आहे. कारण ही वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांची सेना आहे. एकदा शब्द दिला म्हणजे शब्द दिला आणि इथे अनेक उमेदवार प्रचंड प्रमाणात इच्छुक आहेत शिवसेनेमध्ये. आज भारतीय जनता पार्टीकडे उमेदवार नसल्यामुळे चार चार वेळा आमदार असून सुद्धा कुठल्याही संघटनेचा बांधणी न केल्यामुळे आज शिवसेना पक्षाचे उमेदवार फोडण्याचं काम रवींद्र चव्हाण साहेब करत. अनेक प्रलोभन, अनेक हे देऊ ते देऊ अशी प्रलोभन देऊन आमच्या पदाधिकाऱ्यांना फोडण्याचं काम रवींद्र चव्हाण साहेब करत आहेत. हे अतिशय चुकीचं आहे. मी त्याचा निषेध करतोय, कारण ही आपली महायुती आहे आणि महायुती वर्षानुवर्षे आपण चालवणारी महायुती आहे आणि ही महायुती अभेद्य राहावी अशी शिवसेना पक्षातर्फे जोरदार मागणी आहे. कारण केंद्रामध्ये पण महायुती आहे, राज्यामध्ये पण महायुती आहे आणि आमचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे, कुठल्याही हालतमध्ये काही न झालं तरी युती धर्म पाळला पाहिजे आणि आम्ही सर्व शिवसैनिक पाळत आहोत. पण आज पदाधिकारी घेतल्यामुळे मी आज निषेध व्यक्त करतो.
आपण सर्व पाहतात, राजेश मोरे यांनी पत्रकार परिषद घेतली, त्यात आमच्यावर फुल संपूर्णपणे आगपाखड केली. त्यामध्ये त्यांनी आम्ही पक्षात युतीचे नियम पाळत नसल्याने सांगितलं, पण सुरुवात कोणी केली? सुरुवात केली सर्वप्रथम विकास म्हात्रे आणि कविता म्हात्रे यांना कोणी घेतलं? तर तुम्ही घेतलं. अंबरनाथमधले सहा चार नगरसेवक आणि ज्या दोन जिल्हा पदाधिकारी कोणी घेतले? तुम्ही घेतलं. त्यानंतर आम्ही आम्ही म्हात्रे असतील किंवा महेश पाटील असतील किंवा अनमोल म्हात्रे अनमोल म्हात्रे असतील यांना आम्ही घेतलं. आणि आजही सदा थरवळ, त्यांचा मुलगा अभिजित थरवळ आणि संजय दे विकास देसले यांना घेण्याचं कारण हे आहे की तुम्ही चोवीस तारखेला चोवीस नोव्हेंबरला रोजलिन फर्नांडिस आमच्या अंबरनाथी पदाधिकारी तुम्ही घेतली म्हणून आम्ही तुम्हा आम्ही ह्या दोन तुमचे पदाधिकारी घेतले. जर तुम्ही आमचा एक पदाधिकारी घ्याल, एक कार्यकर्ता घ्याल, एक नगरसेवक घ्याल, आम्ही तुमचे चार पदाधिकारी चार नगरसेवक घेऊ, हे सांगण्यासाठी आम्ही बैठक लावतो. त्या त्या फोनवरती मला चव्हाण साहेबांनी, आमचे प्रदेशाध्यक्ष दादा यांनी सांगितलं की यापुढे जर कोणाचे प्रवेश घ्यायचे असतील तर मला विचारल्याशिवाय घेऊ नको, असे त्यांनी मला स्पष्टपणे सांगितलं आणि सांगितलं की युती धर्मा युती धर्म आपल्याला पाळायचा आहे, यापुढे कोणाचाही प्रवेश घ्यायचा असेल मला तुम्ही सांगतं सांगणं जरुरी. आता तुम्हाला सगळ्या पत्रकारांना माहिती आहे कोणाला पाच करोडचे ऑफर आहेत, कोणाला दोन करोडचे, कोण ऑफर देतं. आमच्याकडे ऑफरचं नाही, आमचा खूप मोठा पक्ष आहे. आमच्याकडे आमच्या रवींद्र चव्हाण यांच्या साहेबांच्या कामावर यांच्या विश्वास यांच्यावर विश्वास ठेवून सगळे लोक प्रवेश करत आहेत. तुमची लोक फुटतायत ह्याचा तुम्ही शोधा, तुमचं हे तुम्ही शोधा, तुमच्याकडे लोक का जात आहेत, का पक्ष आमच्या भाजपमध्ये येत आहेत हे तुम्ही शोधावं. तुम्हाला त्याचा अभ्यास करणं, तुम्हाला त्याच्यावरती विचार विनिमय करणं तुम्हाला गरजेचं आहे. कारण हे सगळं येत आहेत, हे आमच्याकडचे तुमच्याकडे आमच्याकडे येत आहेत. आमचा तुम्ही एक नगरसेवक घेतला, दोन नगरसेवक घेतले, चार नगरसेवक घेतले, हे डबल आम्ही तुमचे घेणार.